नमस्कार मी मनीषा जोशी तुम्ही पाहत आहात युवाधेय वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त श्री विठ्ठल गणपत बरसमवाड यांना राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान वृत्तपत्राच्या वर्धापन दिनानिमित्त पुरस्कार सोळा अहमदनगर येथे संपन्न वृत्तपत्राच्या तेराव्या वर्धापन दिनी म्हणजेच दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथील माऊली सभागृहात ध्येय उद्योग समूह पुणे आणि दैनिक ध्येय यांच्या वतीनं दिला जाणारा राज्यस्तरीय ध्येय आदर्श शिक्षक पुरस्कार दोन हजार चोवीस यावेळी येथील शैक्षणिक क्षेत्रात कार्यरत श्री विठ्ठल गणपत बरसमवाड यांना प्रदान करण्यात आला बरसमवाड सर म्हणाले श्रम करा अभ्यास करून मोठे व्हा भा। चांगले वागा राष्ट्राभिमान बाळगा आईवडिलांची सेवा करा वृक्षरोपण दिव्यांगांना निराधारांना मदत करा बरसमवाड सर हे विठू माऊली प्रतिष्ठान खैरकावाडीचे अध्यक्ष सुंदराई प्रतिष्ठान वनाळी देगलूर पद्मगंगा फाउंडेशन भिंगार अहमदनगर निसर्ग आणि पर्यावरण मंडळ अहमदनगर या संस्थांचे सदस्य आहेत त्यांनी महात्मा गांधी विद्यालय येळी येथे शैक्षणिक क्षेत्रातील विविध उपक्रम राबवलेत या शैक्षणिक क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेत त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक श्री बबनराव पोद्दार प्रमुख अतिथी म्हणून आकाशवाणी अहमदनगर केंद्राचे कार्यक्रम विभाग प्रमुख श्री राजेंद्र दासरी पत्रकार आणि साहित्यिक श्री भरत सर तर प्रमुख उपस्थितीमध्ये युवा उद्योजक विपुल वाखुरे नितीन एडके आणि युवा कवी अक्षय तेलोरे हे होते प्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं त्यानंतर कार्यक्रमाचं समूहाचे अध्यक्ष आणि वृत्तपत्राचे संपादक श्री लहानू सदगीर यांनी केलं प्रमुख पाहुणे श्री राजेंद्र दासरे यांनी आपल्या भाषणात परिवाराला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देत पुरस्कारार्थींना मिळालेल्या पुरस्काराचे आपण नेहमीच स्मरण ठेवावे आणि आपल्या हातून आणखीन कल्याणकारी कामं व्हावी अशी अपेक्षा व्यक्त केली असे सांगितले दुसरे प्रमुख पाहुणे श्री भरत सोरसे यांनी आपल्या मनोगतात वृत्तपत्र हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि या क्षेत्रात निपक्ष आणि निस्वार्थीपणे पत्रकारिता करणं सध्या दुरापास्त झालंय यामध्ये भ्रष्टाचार बोकळायलाय परंतु युवाधेय मात्र अत्यंत प्रामाणिकपणे आणि सत्याच्या कसोटीवर कार्य करते तेरा वर्षांपासून लोकांपर्यंत खरी माहिती पोहोचवत आहे त्याबद्दल संपादक श्री लहानू सदगीर यांचं कौतुक करावं तितकं थोडंच आहे असं सांगितलं अध्यक्ष भाषणात ज्येष्ठ साहित्यिक श्री बबन पोद्दार यांनी युवा मुहूर्तापासून आजपर्यंत झालेल्या प्रगतीचा मी स्वतः साक्षीदार आहे पत्रकारिता एक व्यवसाय बनला यात सत्यता तपासून कार्य करणं अत्यंत कठीण झालं अशा सत्याच्या कसोटीवर युवा धेय हे वृत्तपत्र आज यशस्वीरित्या कार्य करत आहे त्यांना भविष्यात आणखी यश मिळो आणि निपक्षपाती कार्य त्यांच्या माध्यमातून घडो अशा शब्दात शुभेच्छा दिल्या या कार्यक्रमाला पुरस्कारार्थी आपल्या मित्र परिवारासह राज्यभरातून उपस्थित होते तसेच स्थानिक नागरिकही उपस्थित होते कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक आदिनाथ अन्नदाते यांनी केलं युवाधेय टीमने कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले